मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. बेचाळीस पंचावन्न शून्य आठ हा रावेरचा पिनकोड नंबर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझी शिष्यमंडळी पण कोणी नाही सांगणारी, कार्यालयीन कामकाज करणारी पण कोणी नाही आहे. मी एकमेव स्वतःच्या हाताने सर्व कार्य करत असतो. व्हॉट्सॲपद्वारे मार्गदर्शनाची सोय केलेली आहे. व्हॉट्सॲपवर आपण माहिती टाकण्यापूर्वी मात्र विचारायला हवं, कारण की तुमचा जो विषय आहे, तुमची जी समस्या आहे, तुमचं जे कष्ट आहे, तुमचं जे दुःख आहे, त्यासंबंधी मला काय माहिती हवी आहे ते आपण मला द्याल आणि मी मागणी करेल आणि त्यानुसार मग ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन मी लिखित स्वरूपात त्याची फोटोकॉपी आपणाला देईल व्हॉट्सॲपवर. आणि व्हॉट्सॲपवर आपण ती फोटोकॉपी वाचावी किंवा प्रिंट काढून घ्यावी. परिपूर्ण मार्गदर्शन माझं असतेच, परंतु आपणाला काही हवं असलं तर आपण मोबाईलद्वारे विचारू शकतात. विचारणं मात्र एक किंवा दोन दिवस, कारण आपण आम्ही तुमचे कागदपत्र सांभाळत नाही, कारण कागदपत्र सांभाळणारं एवढे मोठ्या प्रमाणावर प्रश्न येतात, समस्या येतात अनेक लोकांच्या, ते सांभाळणं कठीण जाते. आणि माझ्या पत्नीचं निधन झालं असल्याकारणाने मला साह्याला कोणीही नाही. मी शक्यतोवर लगेचच म्हणजे एक दोन दिवसाच्या आत अंतराने आपल्या समस्येचं निवारण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतो, परंतु काही वेळ लाग लागण्याची संभावना असते. असो, आजच्या कार्याचा विषय हा ज्योतिषशास्त्री संबंधित आहे. कार्य सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरू करूया. आजच्या कार्याचा विषय आहे जन्मकुंडलीतील जीवनाचा उत्तरार्धी भाग. जीवनाचा उत्तरार्धी भाग म्हणजे काय?
आपण जर आपल्या जीवन आयुष्यामध्ये जर बघायला गेले तर आपला जन्म होतो त्या दिवसापासून आपला जीवनाचा प्रवास सुरू होतो. जीवनाचा प्रवास सुरू असला की मग त्यामध्ये सर्व समस्याची सुरुवात होते. काही सुखाचा काळ, काही समस्याचा काळ, काही कष्टाचा काळ, काही दुःखाचा काळ, काही अडथळ्याचा काळ, काही चिंतेचा काळ, मानसिक चिंतेचा काळ, टेन्शनचा काळ, असे जीवनाचे प्रवाह सुरू होत असतात. परंतु आजचा विषय हा जीवनाच्या उत्तरार्धी आपण घेतलेला आहे. तर आपला जन्म झाल्यावर आपल्याला पंचवीस ते तीस वर्ष वयाची जी असतात ती आईवडिलाच्या सान्निध्यात कृपेने चालत असतात. आपल्याला काहीही करावं लागत नाही. आपण शिक्षणही करीत असलो तरी शिक्षणाची काळजी आपले आईवडील घेत असतात, पैसे पुरवत असतात, प्रयत्न करीत असतात, धावपळ करीत असतात. ते त्यानंतर विवाहाचा काळ सुरू होतो. विवाहाचा काळ सुरू झाला, काहींचं जर स्थानिक लेव्हलला काम असलं, स्थानिक कारभार असला, शेतीचा व्यवसाय असला, व्यापाराचा व्यवसाय असला तर आपण आईवडिलांच्या समवेत राहतो. काहींचा असंही असते की सुनबाई म्हणते आम्ही सासू सासऱ्यांना वागवत नाही आणि मग त्या कारणाने ते गावातही राहतात पण विभक्त राहतात, दूर राहतात. दूर राहिले तरी संबंध <clears throat> ठेवायचे असल्यास राहतात. परंतु वयाची साठ वर्ष झाली की मग मात्र स्वतंत्रपणे जीवन जगावं लागते. वयाची साठ बासष्ट काही जे असली ती काही मग आईचं निधन होते, वडिलांचं निधन होते, आई वडील स्वर्गवासी होतात, वैकुंठवासी होतात आणि मग आपण स्वतंत्र असतो. त्यावेळेला आपली मुलं आपल्याजवळ असतात की नाही नसतात हा एक प्रश्न आहे. वर्तमान स्थितीमध्ये आपण जर बघितलं तर नव्वद टक्के हे संसार विभक्त झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मुलगा मुलगी, मुलगी तर तिच्या घरी जाते, सासरी निघून जाते, मुलगा वेगळं राहायला सुरुवात करतो आणि मग खरा जीवनाचा प्रवास जो आपला होतो तो जीवनाचा उत्तरार्धी काळ, म्हातारपणाचा काळ. तर ह्या म्हातारपणाच्या काळामध्ये आपल्याला काय काय सोसावं लागणार आहे, आपला वृद्धापकाळ कसा जाणार आहे, ते जीवन आयुष्य कसं असणार आहे हे आपल्याला बघायला हवं. आपण तारुण्यात असतो. तारुण्यात असत असताना आपल्याला शक्ती असते, बुद्धी असते, ताकद असते. आपण समस्यांना तोंड देऊ शकतो, झगडू शकतो, पैसा कमवू शकतो आणि त्या काळामध्ये पत्नीची साथ पण असते. आणि वृद्धापकाळात काय होईल हे सांगता येत नाही. उदाहरणार्थ माझंच जीवन जर घ्यायला गेले तर माझं वय शहात्तर आहे, एकटं आहे. पत्नीचं निधन होऊन सोळा महिने पूर्ण झालेले आहे, सतरावा महिना सुरू झालेला आहे. आता हा माझा जीवनाचा प्रवास हा अत्यंत कठीण झालेला आहे, एकाकी झालेला आहे. आज बारा तारीख आहे, सकाळचे सहा वाजलेले आहे. व्हिडिओ प्रसारित करीत आहे. ओढ लागलेली असते तुम्हाला तुम्हाला सांगण्याची की आपल्याला जी काही बुद्धी आहे त्या बुद्धीच्या मार्गाने सर्वांची समस्या सोडवण्याचं कार्य आपण करूया. कारण तिने माझ्याकडनं वचन घेऊन घेतलेलं आहे, तुम्हाला हे कार्य पुढे न्यावं लागेल म्हणून. म्हणून या वचनाला मी बांधील आहे आणि हे वचन पूर्ततेसाठी मी या सकाळी पहाटे सहा वाजेला पाच वाजेला उठलो, व्हिडिओची तयारी केली, काय करावं विषय घ्यावा मनामध्ये, आणि मग विषय आला मनामध्ये जीवनाचा उत्तरार्ध. तर जीवनाचा उत्तरार्ध हा कसा आपल्याला कुठून कळेल, तर विज्ञानातून आपल्याला याच्याविषयी काहीही कळणार नाही. विज्ञानाचं कुठलंही यंत्रसामुग्री तुम्हाला मार्गदर्शन किंवा काहीही सांगू शकणार नाही. डॉक्टर मंडळी झाली, संशोधक झालं, शोधक झाले, कोणीही आपल्याला काहीही काही सांगू शकणार नाही. कुठलेही महाराज आपल्याला याविषयी माहिती देऊ शकणार नाही. आपण ह्या काळामध्ये अधिकाधिक देवाजवळ जाण्याचा प्रयत्न करतो, दे मंदिरात जाण्याचा प्रयत्न करतो, तीर्थयात्रा करण्याचा प्रयत्न करतो, पूजापाठाकडे मनुष्य लागतो, पण हे योग्य आहे, ते वावगं नाही. परंतु याच काळामध्ये काही महाराजांच्या मागे लागतात हे मात्र बरोबर नाही.
महाराजांनी पूजा पण देवांचीच केली आहे, देवाचीच आराधना केलेली आहे. मग आपल्यालाही करायची असेल, मानसिक समाधान मिळवायचं असेल तर देवाचीच आराधना करायला हवी. महाराज जीवित अवस्थेत असो, निधन झालेले असो, स्वर्गवासी झालेले असो, महाराज म्हणजे एक मनुष्य, धार्मिक मार्गदर्शन करणारा, बाकी काही नाही. या जगावर आधिपत्य आहे ते ईश्वराचं आधिपत्य आहे, महाराजांचं नाही. प्रत्यक्ष देवाला भेटा. आता याविषयी पा सांगत असताना आपला विषय थोडा भटकतो आहे. जीवनाचा उत्तरार्ध कसा जाईल हे पाहण्यासाठी एकमेव ज्योतिषशास्त्रच आपल्याला मार्गदर्शक करणार आहे आणि सहाय्य करणार आहे, <clears throat> मदत करणार आहे. मग याच्यासाठी काय करायला हवं तर आपल्याला जन्मकुंडली करायला हवी. जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपला उत्तरार्ध जीवन आणि जीवनाचा शेवट कसा होणार आहे हे आपल्याला शक्यतोवर संभावनाच्या स्वरूपात सत्यतेकडे जाता येते, माहिती पडते. जन्मकुंडली म्हणजे आपला जन्माचा हिशोब पूर्ण. जन्माच्या पूर्वी ही जन्मकुंडली तयार झालेली असते ज्योतिषशास्त्राप्रमाणे, फक्त ती आपल्या हातात नाही, आपण करून घेत नाही म्हणून. आपला जन्म कसा व्हावा, कुठे व्हावा आपल्या हातात नाही. कोणाला जन्मास घालावं हे आईवडिलांच्या हातात नाही. हे सर्व कर्मगतीवर अवलंबून असते आणि आपला जन्म होतो. जन्मतःच जर आपण जन्मकुंडली केली ते आईवडिलांचं कर्तव्य असते, पण आईवडिलांच्या कर्तव्यात काही राहून गेलं, त्रुटी राहून गेल्या, नाही झालं, अज्ञान आहे, माहिती नाही, समज नाही, कोणी सांगितलं नाही, त्यामुळे ही कुंडल्या तयार करणं राहून जाते. आपण आपल्या कुठल्याही वयामध्ये कुंडली तयार करू शकतात. जन्माची कुंडली जीवित अवस्थेत कुंडली आपण करतो, पण मृतावस्थेत जे निधन झालेले आहे, वैकुंठवासी झालेले आहे, स्वर्गीय झालेले आहे, आपले आई वडील, आजोबा आजी, नाना नानी की जे काही आहे त्यांच्या पण आपण जन्मकुंडल्या करू शकतो. आता त्या करण्याचं कारण काय, तर त्याच्यामधून काही दोष आपल्या घराण्याचा आलेला आहे का, त्याच्यामुळे आपण भोग भोगतो आहो का, त्याच्यामुळे आपल्याला दुःख आलं आहे काय, त्याच्यामुळे काही समस्या आलेल्या आहे का, हे आपल्याला त्याच्यातून कळत असते. म्हणून या पण कुंडल्या हव्या असतात.
जन्मकुंडलीमध्ये आपण जर आपलं स्वतःच्या विषयी विचार करायला गेलो तर माझ्या पत्नीचं निधन मी अगोदर सांगितलं की सोळा महिने झाले, सतरावा महिना सुरू आहे. कठीण काळा अवस्थेत मी जात आहे. आता माझ्या आयुष्याची घंटी काय आहे? दोन हजार सव्वीस सत्तावीसला आजार पण आहे, ऑपरेशन पण होण्याची संभावना आहे आणि त्याच्यानंतर खरा काळ दोन हजार तीसपासून हा जीवनाचा अंतिम पडाव राहणार आहे माझा, दोन हजार तीस ते बत्तीस. आता ह्याची माहिती मला झालेली आहे. आता याच्या माहिती म्हणाल म्हणजे आपल्याला या हे जग सोडावं लागणार आहे. दुःखाच्या परिस्थितीत पत्नीच्या विना माझ्या पत्नीचं निधन होणार आहे हे मलाही कळत होतं. कधी होणार आहे हे मी आम्ही बघितलं होतं. मनाची तयारी होत नव्हती तरी मनाची तयारी करावी लागते, कारण ते सत्य आहे. जीवनाचा उत्तरार्ध हा सत्य आहे आणि तेच खरं जीवन आहे. कारण त्यावेळेला आपण एकाकी राहतो आणि एकाकी अवस्थेत आपलं आरोग्य कसं राहणार आहे, संपत्ती कशी राहणार आहे, नातेवाईक कोण कोण कोणाचा आहे, कोण आपली सेवा करणार आहे, दोन मुलं असले चार मुलं असेल तर कोण आपल्याला जवळ करणार आहे, कोणती सो सुनबाई आपल्याला सेवा चाकरी देणार आहे, कोणते नातू आपल्याजवळ राहणार आहे का परदेशात जाणार आहे, या सर्वाविषयी भाष्यविषयी जर पाहायचं असेल तर जन्मकुंडली ही अवश्य. जन्मकुंडलीचं आठवं जे स्थान असते ते मृत्यूस्थान असते, अंतिम स्थान असते. जन्मकुंडलीचं बारावं जे स्थान असते ते उत्तरार्धी जीवनाचं असते. उत्तरार्धी जीवनातले ग्रहासंबंधी आपल्याला त्यातून आपल्याला कळत असते. अष्टम स्थानीचा शनी आपल्याला दीर्घायुषी देतो. अष्टम स्थानीचा मंगळ आपल्याला कॅन्सर, अपघात देतो, ऑपरेशन देतो. राहू केतू असले तर न समजणारे विकार देतो, गुप्त रोगसुद्धा देतो. त्या ठिकाणी चांडाळ योग असला, मंगळ असला तर अपघातात मरण होते. आणि त्या ठिकाणी शुक्र असला, कर्क राशी असली, तुला राशी असली, वृषभ राशी असली तर पाण्यासंबंधित मरण होते, पाण्यात बुडून मरण होते, बाथरूममध्ये पाण्याच्या साह्याने घसरून मरण होते, अंगणात पाणी सडा टाकताना अपघात होतो, ॲक्सिडेंट होतो.
हे आपल्याला विविध ग्रहांच्या माध्यमातून कळते. तिथे रवी जर आला तर रक्ताशी संबंधित उष्णतेचे विकार आपल्याला होतात अंतिम समय. आणि त्याच ठिकाणी बुध जर आला तो अन याच्यात कुयोगात आला तर पॅरालिसिस होतो. पॅरालिसिस होणं म्हणजे अत्यंत दुर्धर अवस्थेत जगणं आहे. आपल्याला स्वतःला काही करता येत नाही, सर्व काही इतरांवर अवलंबून असं राहावं लागते. इतरांनाही उद्योग, व्यवसाय, नोकरी काही असते, ते आपल्यासाठी किती वेळ देणार हा एक प्रश्न उभा राहतो. त्याच ठिकाणी जर शनी आपल्याला दीर्घायुष्य देत असताना दीर्घायुष्य हा आरोग्य संपन्न देत आहे का, तर ते दीर्घायुष्य लाभाचं असते. काही लोक नव्वदीच्या पार ब्याण्णव पावतर जगत असतात, पण परावलंबी असतात. एका खोलीच्या एका पलंगाच्या बाहेर ते जाऊ शकत नाही, प्रातर्विधीसाठी पण जाऊ शकत नाही, धरून जावं लागते, कोणाला मदत लागते, सहाय्य लागते, जे तोंडामध्ये अन्नसुद्धा घालून द्यावं लागते. कठीण ही अवस्था असते. एखादा ॲक्सिडेंट झाला, पाय गेला, हात गेला, निकामी झाला, डोक्यावर आपटला, स्मृतिभ्रंश झाला, दिसेनासं झालं, ऐकू कानाने कमी येऊ लागलं, बोलता येत नाही. आता ह्या अशा समस्या तुमच्या माझ्या सर्वांच्याच होणार आहेत. आता त्या दैवायोगामध्ये, नशिबामध्ये आणि ग्रहयोगाच्या कुंडलीच्या सान्निध्यात काय होणार आहे हे तुम्हाला माहीत नाही, मला माहीत नाही, पण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला हे कळून येते. आणि हे कळून येत असताना आपल्याला त्याबद्दल सावधानता बाळगावी लागते. ही अवस्था आपण जीवन आयुष्यभर स्वतंत्र, परंतु उत्तरार्धी जीवन हे परतंत्र, दुसऱ्यावर अवलंबून राहणे सर्व. नोकरी करणारा मुलगा नोकरीला चालला जातो, सूनबाई पण नोकरीला जात आहे, घरी कोणी नसते. भूक लागली काय कराल, तहान लागली काय कराल? सर्वांनाच नोकर ठेवता येतात असं नाही, आणि नोकर ठेवणं घेणं हे आपल्या हातात पण नसते, हे मुलांच्या सुनांच्या हातात असते.
पुष्कळशी भाग्यवान मंडळी असतात, आईवडिलांची सेवा करणारी असतात, सूनबाई पण असते, मुलं पण करतात. सेवा करणं त्यांच्या भाग्यात, सेवा करून करून घेणं आपल्या भाग्यात, ही सांगड असते. पुष्कळशा घरामध्ये मी बघतो तर आईवडिलांची सेवा करणं काहींच्या घरात उत्कृष्ट असते, काहींच्या घरात दुर्लक्ष असते. धर्माचा विचार केला तर हिंदू धर्मातलेच लोक जास्त करून वृद्धाश्रमात आहे. इस्लाम धर्मामध्ये, मुसलमान धर्मामध्ये आई वडील वृद्धाश्रमात आहे का नाही हा एक प्रश्नचिन्ह आहे, शोधावं लागेल, दुर्बीण बघावी लागेल. हिंदू धर्म सुसंस्कृत म्हटला जाणारा, मग वृद्धाश्रमाची संख्या वाढत आहे आणि त्याच्यात अधिकाधिक हिंदू धर्मीय आहेत, हे विदारक सत्य आहे. जग पुढे चाललेलं आहे, आधुनिक चाललेलं आहे, विश्वगुरू होण्याचा प्रयत्न करत आहे आणि कसा होणार विश्वगुरू? हे संस्कृताला, धर्माला लांछनास्पद गोष्ट आहे की वृद्धाश्रम आपल्या याच्यात वाढू लागलेले आहे. वास्तविक वृद्धाश्रम नकोच. मग आपलं जीवन कसं राहणार आहे आपण स्वतः बघायचं असेल तर जन्मकुंडलीच हवी. त्यावेळेला कर्तव्यस्थान पण बघायला हवं. कर्तव्य म्हणजे आपल्याला काम स्वतः करता येईल की नाही, प्रातःविधी जे आहे संडास मार बाथरूमला आपल्याला स्वतःला जाता येईल की नाही हे कर्तव्यातून कळेल आपल्याला. त्यावेळेला धनास्थानातून धनसंपत्ती योग हा म्हातारपणी आहे, वृद्धापकाळी आपल्याजवळ आहे का, का त्याच्याहूनही आपण निराश्रित होणार आहोत. सर्व संपत्ती मुलांसाठी लावल्यावर तुमच्यासाठी काय, पेन्शन नसलं तर काय कराल? अनेक डिपार्टमेंटमध्ये पेन्शन फार तुटपुंज आहे, काहीमध्ये भरपूर आहे. पण व्यवसाय करणारे लोक, जे स्थानिक करणारे लोक, शेतकरी बांधव आहे, यांना तर पेन्शन नाही आहे. सरकारने याचा विचार करायला हवा. सरकार यांच्यापासून पण टॅक्स घेते पण देत काहीच नाही.
याविषयी जनतेने विचार करायला हवा की वृद्धापकाळ कसा जाईल. प्रत्येकाला, प्रत्येक भारतीय नागरिकाला साठ पासष्ट झालं की सरकारने पेन्शन देण्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि त्याची जबाबदारी आहेच, पण ते नाही आहे. इतरांना सहाय्य दिले जाते, त्यांचे हातपाय चालले आहे त्यांना, पण वृद्धापकाळाकडे काही नाही. रेल्वे से सेवा देऊन, विनामूल्य देऊन, अर्ध तिकीट देऊन, एस टीत अर्ध तिकीट देऊन, पूर्ण तिकीट माफ करून पण त्यांना चालताच येत नाही तर काय करतील? हे नुसता दिखावा आहे सरकारचा. बँकेत पैसे जरी आले त्यांचे तर ते बँकेत जाण्याची ताकद त्यांच्यात नसते. घरपोच सेवा का देत नाही सरकार? घरोघर व्हॉलंटियर येत का नाही? सेवेकरी का येत नाही? आपल्या वार्डातला निवडून झालेला मेंबर आपल्या घरी का येत नाही विचारायला? आमदार खासदार का येत नाही? जनतेचं राज्य आहे आणि जनतेच्या राज्यात जनतेचीच फजिती असणं लांछनास्पद आहे. आता सरकार काही करत नाही, पण आपल्याला कर करायचा भाग आहे, म्हणून जन्मकुंडली आवश्यक आहे. म्हणून मला सांगायचा आहे, आग्रह करायचा आहे की आपलं चाळीस वय असलं, पन्नास वय झालं, साठ वय असलं, सत्तर वय असलं, पंच्याहत्तरही असलं तरी जन्मकुंडली करूनच घ्या. कारण सेव आपल्याला आपलं आयुष्य कसं पुढे जाणार आहे हे माहिती आला हवं. आठवं स्थान मृत्यूस्थान, बारावं स्थान म्हातारपणाचं स्थान. बाराव्या स्थानामध्ये आपली जर जन्मराशी असली आणि आपला स्वामी जर सोबत असला तर सुखावह म्हातारपण जाते. आणि म्हातारपणाचा वयस्थानाचा स्वामी जर मृत्यूस्थानात असला तर म्हातारपणानंतर आपल्याला मृत्यू येतो. म्हणजे म्हातारपण आपल्याला जगावं लागते, काहींना भोगावं लागते. भोगणं आणि जगणं वेगळं. अपमृत्यू आहे का काय आहे याच्यावरूनच कळते. बाराव्या स्थानात असलेले ग्रह आपल्याला, आपली राशी असली, आपला राशीस्वामी असला, सहदोर राशी असली, पत्नीची राशी असली, पत्नीचा स्वामी असला तर पत्नीची सोबत जीवन आयुष्यभर लाभते. माझ्या जन्मकुंडलीमध्ये विवाहस्थानामध्ये पत्नीचं निधन होईल, तिच्या कुंडलीमध्ये पतीचं निधन होईल. क्रॉस कुंडली. ती म्हणत होती माझी आई वडील गेली म्हणून मी लवकर जाईल, मी म्हणत होतो माझे वडील गेले म्हणून मी लवकर जाईल.
निधन तिचं निधन होण्याच्या अगोदर दोन महिने अगोदर रात्री दोन अडीच वाजता ती उठली आणि बाबा आपलं बघा. त्यावेळेला मी पत्रिका पाहिली तर विवाह स्थानामध्ये सप्तम स्थानामध्ये माझी मंगळाची पत्रिका प्रखर अग्नियोगामध्ये दोन वाजून जवळजवळ तीस मिनटं बत्तीस मिनिटांनी मी तिला सांगितलं की मी माझ्या भाग्यामध्ये आणि तुझ्या भाग्यामध्ये म्हटलं तर मी तुला अग्निदाग देईल. दुर्दैवाने तीच वेळ दोन महिन्यानंतर आली. ती त्यावेळेला आनंदित झाली. आनंदित याच्यासाठी झाली की मी सौभाग्यवती जाईल म्हणून. माझ्या घराण्यामध्ये सगळे आठ पिढ्यात लोक विधवा योगात गेलेले आहेत, फक्त हीच माऊली होती की ती सौभाग्यवती गेली. तिची इच्छा होती प्रा प्राणांतिक, आणि ज्योतिषशास्त्रही तेच सांगत होतं. पण ज्या वेळेला आपण मृत्यूचा विचारच करत नाही, शेवटचा अंतिम यात्रा आपण पाहत नाही, त्याच्याविषयी काही बोलत नाही, बघत नाही. मी पण तसाच होतो. पण ज्या वेळेला तिने सांगितलं की आता बघा, त्यावेळेला माझे डोळे खाडखन उघडले. कसं होईल आपलं, फार कठीण समय जातोय माझा. पण हे कठीण समय जात असताना मुलं आहेत सोबतीला, सुना आहे सोबतीला, नातवंड शिकायला गेली आहेत, खाण्यापिण्याविषयी काहीही तक्रार नाही, आरोग्याविषयी पण नाही. पण मनाच्या ज्या भावना असतात त्या पतीपत्नीशिवाय नाही व्यक्त होत. सुना पण चांगल्या आहेत, मुलं पण चांगली आहेत, पण एकटं जीवन जगणं कठीण आहे. आता हा सगळा गोतावळा, हे सगळी माहिती, हा सगळा जमा खर्च, हे मृत्यूपूर्वीचं ज्ञान हे जन्मकुंडलीतूनच मिळते. म्हणून जन्मकुंडली हे अत्यंत आवश्यक आहे प्रत्येक व्यक्तीला, कारण हा जो काळ कसा जाणार आहे हे बघायला हवं आणि त्यानंतर आपण जीवनाचा प्रवास कसा करायला हवा त्याचं योजनाबद्ध नियोजन आपल्याला करता येते ते जन्मकुंडलीच्या माध्यमातून. पण हे सगळं बघायला मात्र जाणकार ज्योतिषी हवा.
जन्मकुंडलीच्या माध्यमातून हे कळत नाही. जन्मकुंडलीमध्ये जो भाव असतो, जो विषयाची कुंडली, उत्तरार्धी जीवनाची कुंडली, मृत्यूची कुंडली, मृत्यूचा भाव, कर्तव्याचा भाव, धनाचा भाव, लाभ भाग्याचा भाव, पत्नीचा भाव, पत्नीचा भावाचं स्थानांतर, पत्नीचा योग, सहयोग, मुलांचा योग, सुनांचा योग, हे सगळं वेगवेगळे भावाच्या कुंडल्या त्याच्यात असाव्या लागतात, त्यालाच जन्मकुंडली म्हणतात. कॅम्प्युटरची कुंडली ही असत्य असते, वारंवार सांगतो मी. असो, आजचा विषय इथेच थांबूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्याच कार्यक्रमाचं समापन करूया.